यावेळची परिस्थिती काय दिसते?
नाही, नमामी पंचगंगेच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीनं निधीची आणि कृती आराखड्याची आपल्या सगळ्यांच्यासाठीची एक जी काही मार्गदर्शिका केलेली आहे ती आता पंचगंगे या प्रदूषणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वपूर्ण आणि गरजेची आहे. केवळ कागदावर नाही तर प्रत्यक्ष अंमलबजावणी करण्यासाठी आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आणि विशेषतः पालकमंत्री म्हणून मी सुद्धा जबाबदारीनं आम्ही सगळेजण याच्यामध्ये काम करणार आहोत. आणि केवळ शासकीय आणि केवळ कागदावरचं काम नाही तर प्रत्यक्ष नमामी पंचगंगा ही खूप महत्त्वपूर्ण आणि प्रदूषणासाठी अत्यंत आवश्यक असणारी योजना असल्यामुळं पुढच्या टप्प्यामध्ये त्याची गतिमंता आपल्याला दिसेल.
पावसाळा तोंडावर आहे आणि या सगळ्याचा
नाही, असं काहीच नाही आहे. सगळ्याच ठिकाणी फक्त शासनाच्या यंत्रणेनं राईट मॉनिटरिंग केलं की आपोआप सगळ्या गोष्टी घडतील. आपण बघितलं असेल तर गेल्या पाच वर्षांमध्ये एक हजार सात अशा पद्धतीच्या तक्रारी होत्या. मी मंत्री झाल्यानंतर जो काय मी रिव्ह्यू घेतला त्या रिव्ह्यूमध्ये आमच्या असं लक्षात आलं की अशा पद्धतीचं काम चुकीचं होत असेल तर ते चुकीचं आहे. शेवटी आम्ही लोकांच्यासाठी आहोत. ही हॉस्पिटल जी एम्पॅनलमेंट केलेत आम्ही ती लोकांना योग्य सेवा देण्यासाठी आहे आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या कारवाई होऊ नयेत किंवा अशा पद्धतीची चुकीची आर्थिक लोकांना त्रास होऊ नये यासाठी आम्ही आता ह्या सगळ्या गोष्टी घेतल्यात. विशेषतः मला आणखीन एक आपल्या आपल्या माध्यमातून सांगावंसं वाटतं की आता मोबाईल ॲपवरती आम्ही बेडची उपलब्धता कुठल्याही कॉमन माणसाला तिथं जर का त्या हॉस्पिटलमध्ये तक्रार झाली किंवा त्याला जर का त्याच्यामध्ये कंप्लेंट रजिस्टर ज्याला म्हणतोय ते ऑनलाईन कंप्लेंट रजिस्टर होईल की ज्याच्या माध्यमातून त्या मोबाईल ॲपमध्ये एका बाजूला सगळ्या सुविधा उपलब्ध होण्यापासून जर चूक होत असेल तर त्याला कंप्लेंट सुद्धा आमच्याकडे नोंदवता येईल. यापूर्वी असं व्हायचं की ती कंप्लेंट तिथल्या स्थानिक कोऑर्डिनेटरकडे जायची, कोऑर्डिनेटरनं ती टी पी एकडे द्यायची आणि टी पी एनं मग शासनाच्या स्तरावरती आमच्याकडे रिव्ह्यूला आली तर ठीक, असं होणार नाही. कुठलाही कॉमन माणूस आता अशा पद्धतीनं जर काही कामकाजामध्ये चुकीचं गैरवर्तन दिसलं तर तात्काळ त्याच्याबद्दलची तक्रार ऑनलाईन करेल आणि मोबाईल ॲपद्वारे आलेल्या प्रत्येक तक्रारीचं निरसन करण्याची जबाबदारी आमच्या यंत्रणेची असेल. फुले आरोग्यदायी योजनेमध्ये जे काही नवीन सुधारणा करणं, नवीन वेगळ्या पद्धतीच्या अधिक चांगल्या पद्धतीनं लोकांना सुविधा देणे यासाठी <clears throat> बरेचसे निर्णय यापूर्वी आम्ही घेतलेत आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू आहे. जसं की आपण बघितलं राज्यभरामध्ये ज्याचं स्वागत झालं ते एक लाखापर्यंत त्या अपघातानंतर तात्काळ उपाययोजना करण्यासाठी जी काही आर्थिक मदत आहे त्याच्याबद्दलचा सुद्धा जी आर आता निर्गमित होईल. आणि त्याचबरोबर पाच लाखापर्यंत जी काही पॅकेज आहे पॅकेजमध्ये सुधारणा करणं आणि पाच लाखापर्यंत आजारांची सुद्धा बऱ्याचशा हॉस्पिटलची तक्रार होती की त्याच्यामध्ये पॅकेजमध्ये आर्थिक वाढ होली झाली पाहिजे म्हणून, आणि त्याबद्दल सुद्धा आयुक्तांना सूचना दिल्या. त्यांच्या अध्यक्षतेखाली एक महिन्यामध्ये त्यांच्या बैठकीमध्ये सगळ्या स्टेक होल्डर्सना घेऊन, विशेषतः सगळे एक्सपर्ट्स जे असतील त्यांना बरोबर घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने ते आम्हाला प्रस्ताव देतील आणि त्याला सुद्धा आपण मान्यता देतोय. महात्मा फुले आरोग्यदायी योजना ही सर्वसामान्य लोकांच्यासाठी अत्यंत आवश्यक, महत्त्वपूर्ण आणि भविष्यात सुद्धा प्रत्येक माणसानं पटदिशी जर कुठं जावं तर महात्मा फुले आरोग्यदायी योजनेच्या हॉस्पिटलमध्ये जावं अशा पद्धतीची शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेमध्ये एकही रुपये पेशंटकडून घ्यायचा नाही आहे. अगदी त्यांना घरी पोहोचवण्यापर्यंत आणि तिथपर्यंतच्या जेवणाची सुद्धा व्यवस्था ही हॉस्पिटलनं करायची आहे. त्याबद्दल त्यांनी ॲग्रीमेंटमध्ये आम्हाला स्पष्ट तशा सूचना दिलेल्या असतात.
राज्यात
दुर्दैवानं दुर्दैवानं असे काही प्रकार निदर्शनास आले की ज्याच्यामध्ये अशा पद्धतीनं आर्थिक परत आणखीन त्याच्याकडून अधिक आर्थिक निधी किंवा आर्थिक पैशाची मागणी केलेली असते, हे चुकीचं आहे. अशा पद्धतीच्या काही तक्रारी राज्यात आल्या होत्या. त्या राज्यात आलेल्या तक्रारीबद्दल त्या त्या संबंधित हॉस्पिटलना सूचना दिलेत, नोटीस दिलेत आणि जर अगदीच चुकीचं असेल तर त्याच्यावरती कारवाई झाली आहे.
काय फिगर आहे याची?
खरं तर पुण्या
अलमट्टीच्या विषयावरती यापूर्वी सुद्धा सातत्यानं कर्नाटक आणि Maharashtra मध्ये विशेषतः सांगली आणि कोल्हापूरच्या महापुराशी ज्याचा संबंध येतो ते अलमट्टी धरण असल्यामुळे आपल्या कोल्हापूरला आणि सांगलीला त्याची काळजी करावीच लागते. यापूर्वी सुद्धा केंद्र शासनानं ज्यावेळेला उत्तर दिलं होतं पार्लमेंटमध्ये, ज्यावेळेला खासदारांनी मांडलेल्या एका प्रश्नामध्ये त्यांनी सांगितलं की याच्याबद्दल कुठलेच कोर्टामध्ये काही पेंडिंग नाही, पण त्याच्यानंतर मात्र आपण राज्य शासनाच्या वतीनं निदर्शनास आणून दिलेलं आहे आणि राज्य शासनाच्या वतीनं त्याच्याबद्दल तीव्र विरोध जो Maharashtra शासनाचा आहे हे याच्याबद्दल सुद्धा जसं त्यांच्या बाजूनं फौज उभी उभी केली जाईल, आमची सुद्धा जबाबदारी आहे की अशा पद्धतीनं आमच्या जिल्ह्यातल्या आमच्या दोन जिल्ह्यांमध्ये Maharashtra तल्या या पुराचा अलमट्टीचा जो काही परिणाम होतोय त्याच्याबद्दल कायदेशीर कारवाई करण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते आम्ही करणार आहोत.
यावेळी पावसाचं प्रमाण जास्त आहे असं
समन्वयाचा आपलं शिवसेनेची भूमिका या संदर्भात काय आहे?
ते राज्यात महायुतीचं सरकार आलं त्यामुळे साहजिकच महायुती म्हणून आम्ही सगळ्यांनीच अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्व क्षेत्रात काम करणं अपेक्षित आहे. सहकार क्षेत्रात असेल, राजकीय सगळ्या निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणुका असतील, समन्वयाने आणि एकमेकाच्या विचारानं गेलं तर निश्चितपणानं जे चित्र राज्यात दिसलं ते सुद्धा जिल्ह्यात दिसायला काही हरकत नाही. त्यामुळे निश्चितपणानं त्यांच्या सूचना, त्यांची भूमिका अतिशय स्वागतार्ह आहे.
नमामी पंचगंगे नमामी पंचगंगेचा कृती आराखड्यासंदर्भात
दोन्ही पातळीवरती चर्चा सुरू आहे. जलसंपदा मंत्री सुद्धा त्यांच्या पातळीवरती मागच्या एका घटनेनंतर एका बाजूला लीगल जी काही कायदेशीर पद्धतीची आपली कारवाई किंवा त्याच्याबद्दल जे काय आक्षेप घ्यायला पाहिजे ते घेणं वेगळं, परंतु महापूर येऊ नये यासाठी जी काही उपाययोजना आणि समन्वय करायला पाहिजे, केवळ कलेक्टरच नाही तर त्या विभागाचे मंत्री म्हणून सन्माननीय जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत आणि त्यांच्यासोबत आम्ही दोन्ही जिल्ह्याचे पालकमंत्री आम्ही असू अथवा पलीकडे सांगलीचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील असतील, हे सुद्धा समन्वय ठेवून आहेत आणि त्या माध्यमातून कोणत्याही परिस्थितीमध्ये महापुराचा फटका, धोका आपल्या दोन्ही जिल्ह्यांना कुठं होऊ नये, नागरिकांना त्याची अडचण होऊ नये यासाठी आम्ही योग्य त्या उपाययोजना घेतोय. चला,
तो आढावा बैठकीवर समन्वय
येणार आहे काय ॲक्शन प्लॅन
कशा संदर्भात?
कर्नाटक सरकारबरोबर समन्वयाच्या संदर्भात
महापुराच्या संदर्भात, कारण यावर्षी पावसाचं प्रमाण जास्त असेल हवामान खात्यानं.
नाही, पावसाचं प्रमाण यावर्षी जादा आहे. हवामान खात्याचा अंदाज दिसतोय त्याप्रमाणे दरवर्षीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. त्याबद्दलच्या उपाययोजना करण्यासाठी अधिकाऱ्यांच्या स्तरावरच्या बैठका होतील. पुढच्या टप्प्यामध्ये पुढच्या आठ दहा दिवसांमध्ये आमच्या एका बाजूला कृषी विभागाच्या खरीप पिकाच्या आणि त्याचबरोबर महापुराच्या संदर्भातल्या नियोजनाच्या सुद्धा बैठका होतील आणि ज्या ज्या उपाययोजना करायला पाहिजेत त्या निश्चितपणाने केल्या जातील.
कर्नाटक सरकारबरोबर समन्वय वेळेला राखलेला होता. अजितदादा म्हणते मलाही मुख्यमंत्री व्हावंसं वाटते, पण तसा योग आलेला नाही. येईल.
राजकारणात काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्या आपल्या पद्धतीनं अधिक पुढे जाण्यासाठी निश्चितपणानं प्रत्येकाला वाटत असतं. ते तरी प्रमुख नेते आहेत, त्यामुळे साहजिकच अनेक लोकांना, त्यांनाच असं नाही, सामान्य माणसापासून ते प्रमुख नेत्यांपासून सगळ्यांचीच भूमिका असतात आणि ते असणं काही गैर नाही.
लाडक्या बहिणीसाठी समाज कल्याण विभागाला
अजितदादांनी
नाही, पक्षाच्या वतीनं त्यांनी घेतलेला हा कार्यक्रम आहे.
बाकीचे
खरं तर उद्देश चांगला आहे, त्या पद्धतीच्या त्या उद्देशानं सगळ्यांनाच मोटिवेशन मिळावं ही त्यांची अपेक्षा आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल सगळ्यांनी उपस्थित राहण्याबद्दल मला वाटतं निमंत्रण सुद्धा त्यांनी दिले असतील. पण प्रत्यक्षामध्ये आता शेवटी राजकीयदृष्ट्या ह्या कार्यक्रमाला जाणं न जाणं हा त्या त्या प्रमुखांचा सुद्धा निर्णय मला माहीत नाही, परंतु एक चांगला विषय त्यांनी घेतलेला होता, अशा विषय घेतले पाहिजे.
काल अजित काल अजितदादा
लाड झालेले आहेत. मुख्यमंत्र्यांच्याकडे तक्रार करण्यानंतर अर्थ खातं आम्हाला न्याय देत नाही.
खरं तर लाडक्या बहिणींचा निर्णय घेतल्यानंतर थोडीशी कसरत सगळ्याच खात्यांना करावी लागते, ही वस्तुस्थिती आहे. यामुळे या बजेटमध्ये सुद्धा ज्या पद्धतीच्या निधीची उपलब्धता व्हायला पाहिजे होती ती झाली नाही. थोडीशी आमच्या सगळ्यांचीच थोडीशी अडचण नाही म्हटलं तरी झाली, हे खरं आहे. परंतु आता पहिल्या टप्प्यामध्ये जी काही एकूण धावपळ झाली, आता निश्चितपणाने गाडी रुळावर येईल आणि जे काही लाडक्या बहिणींचाच असा विषय नाही, सगळ्या सेक्टरला जी काही घोषणा केली आहे, बजेटमध्ये तरतुदी केली आहे, त्याच्याबद्दलच्या सगळ्या निधीची उपलब्धता सुद्धा पुढच्या टप्प्यामध्ये निश्चितपणाने होईल.
अजितदादांनी के पी पाटलांना निवड.
नमा नमामी पंचगंगा
नाही, मी मुंबईहून आजच आलो आहे, मला त्याची कल्पना नाही आणि मला वाटतं माहिती घ्यायला पाहिजे.
काय सांगाल, अजितदादा म्हणतात की मलाही मुख्यमंत्री व्हावं.
पण जर संभाव्य तशा पद्धतीच्या हालचाली
नाही, आता हा बैठकीमध्ये निर्णय झाला, त्याच्यामध्ये एकूण सगळे जे काही ग्रीव्हन्स होते त्या ग्रीव्हन्समधला एकूण वास्तविकता <clears throat> त्या हॉस्पिटलना आपण वेळ दिला, त्यांचंही म्हणणं ऐकून घेतलं आणि त्याच्यानंतर मला प्रत्यक्ष संपूर्ण आकडा नाही माहिती, परंतु जे चुकीचे असतील अशा लोकांवरती योग्य ती कारवाई, कायदेशीर कारवाई शासनाच्या वतीने केली गेली.
खरं तर पुण्याच्या सगळ्या त्या.
त्यामुळे मला कल्पना नाही, ज्या गोष्टीची माहिती नाही त्याच्यावरती बोलणं चुकीचं होईल मला वाटतं.
नमा.
महायुतीचे नेते म्हणून हसन मुश्रीफांनी म्हटलंय की महायुती.